नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज 21 ऑगस्ट आहे आणि 21 ऑगस्टसाठी आपण जी लेवल दिली होती ती लेवल ॲक्टिव्ह झाली की नाही पहिल्यांदा आपण बघूया आणि मग आपण उद्याचं मार्केट कसं असेल ते आपण बघूया. तर जी लेवल आजच्यासाठी दिली होती ती 24,600 पासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं. 24,600 बघूया आपण इथं. हां, 24,600 पासून, सॉरी 24,700 पासून मार्केट वरती जाणार असं सांगितलं होतं आपण. 24,700 आणि इथं बघताय तुम्ही 24,700 पासून बरोबर ब्रेकआउट होऊन मार्केट वरती गेलेलं आहे आणि दोन वेळा एंट्री आपल्याला मिळालेली आहे, तीन वेळा मिळालेली आहे, 1, 2 आणि 3, तिन्ही वेळा आपल्याला टार्गेट दिलेली आहेत. म्हणजे तुम्ही बघताय आपल्या लेवल किती चांगल्या वर्क करतायत आणि ह्या लेवल कशा काढायच्या हे तुम्हाला आपल्या बॅचमध्ये शिकवलं जातं. त्यानंतर बँक निफ्टीसाठी आजची लेवल दिली होती 21 ऑगस्टसाठी, ती लेवल होती 50,700 पासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं, 50,700 पासून. तर 50,700 जर बघितला तुम्ही तर 50,700 पासूनच मार्केट डाऊन झालेला आहे. इथं 50,700 ही लेवल दिली होती आणि इथून मार्केट ब्रेकआउट मिळालेला आहे आपल्याला आणि आपला ट्रेड सक्सेसफुल झालेला आहे. म्हणजे आपल्या लेवल ह्या दररोज वर्क होताना बघताय तुम्ही आणि खूप चांगल्या आपल्याला ट्रेड घेता येतो. त्यानंतर आपण उद्या 22 ऑगस्ट आहे आणि गुरुवार आहे, तर उद्याचं मार्केट कसं असेल ते आपण बघूया. उद्याची लेवल मार्क करून घ्यायची आपल्या चार्टवर. ही लेवल आहे पहिली 24,790 ही लेवल घ्यायची आहे, म्हणजे डे हाय आहे आजचा 24,790. 24,790 ही लेवल घ्यायची आहे आणि दुसरी 24,740, 24,740. या दोन लेवल उद्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर असायला पाहिजेत, म्हणजे तुम्हाला ट्रेडचा प्लॅन उद्याचा करू शकताय. हां, तर ही लेवल आहे 24,790 आणि दुसरी लेवल आहे 24,740, 24,740.
या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत निफ्टीसाठी. आता बँक निफ्टीसाठी उद्याची लेवल बघूया. बँक निफ्टीसाठी तर बँक निफ्टीसाठी लेवल आहे ती 22 ऑगस्टसाठी 50,772 ही एक लेवल घ्यायची आहे. 50,772 जो आजचा डे हाय आहे, रेजिस्टन्स आहे आणि 50,530, 50,530 या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत उद्यासाठी. या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत. अंक लिहितो मी इथं 50,772 आणि दुसरी लेवल आहे 50,530. आता 26 ऑगस्टपासून आपली नवीन बॅच चालू होते. 11 ते 12 पहिली बॅच आहे आणि दुसरी बॅच आहे संध्याकाळी 7:30 ते 8:30. आणि तुम्ही बघताय आपण प्रत्येक आपल्या विद्यार्थ्याला प्रत्येक महिन्यामध्ये किमान 10,000 रुपये कमवायला सांगितलेले आहे. किमान 10,000 रुपये मिळवलेच पाहिजेत आणि जर मिळत नसतील तर मला भेटायचं आहे असं आपण प्रत्येक विद्यार्थ्याला सांगत असतो कायमप्रमाणे. म्हणजे तुम्ही किमान 10,000 रुपये कमवलेच पाहिजेत हे आपण कंपल्शन केलं आहे सगळ्या विद्यार्थ्यांना, किमान 10,000 रुपये. त्यामुळं तुम्ही जर आपला कोर्स घेणार असाल तर तुम्हीसुद्धा या गोष्टी करू शकताय, कारण आपले विद्यार्थी करतायत. तुम्हाला जर प्रॉफिट सगळ्या विद्यार्थ्यांचं बघायचं असेल तर तुम्ही सकाळी 9:15 ते 10 वाजेपर्यंत आपल्या क्लासमध्ये यायला हरकत नाही आणि मग तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आणि एकदा येण्याच्याऐवजी 4 दिवस आला तरीसुद्धा हे चित्र तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे आपण करून दाखवलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपले विद्यार्थी कमवत आहेत. तर नवीन ॲडमिशनसाठी तुम्हाला जर फोन नंबर पाहिजे असेल तर आपल्या खाली सबस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नंबर मिळेल, तो नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.